नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा दिग्पाल लांजेकर सरांचं स्वागत. निमित्त अनेकदा आमचं वेगळं असतं, शिवराय अष्टक हे निमित्त असतं, पण कालच शिवरायांचा छावा या सिनेमाचा ट्रेलर संपन्न झालेला आहे, तो लॉन्च झालेला आहे आणि आता ते शंभूराजेंवरती 3 सिनेमा करणार आहेत. सो पहिलाच प्रश्न मला असं विचारायचं तुम्हाला की ह्या सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडलं?
दोन्ही पद्धतीने म्हणता येईल. एकतर <clears throat> या सिनेमावरती आधी वेगळी टीम काम करत होती. शंभूराजांबद्दल काहीतरी करावं या मताचा मी होतोच. काहीतरी विचार माझ्या मनात चालू होता. त्यावेळी निर्मात्यांची टीम मला अप्रोच झाली आणि या अनुभवामुळे असेल शिवराज अष्टकाच्या, त्यांनी माझी निवड केली असंही म्हणता येईल. आणि त्यांचं जे विजन होतं शंभूराजांवरचं चित्रपटांची मालिका करण्याचं, त्याच्यामध्ये कुठेतरी मला शंभूराजांचा अपरिचित इतिहास मांडण्याची शक्यता वाटली. त्याच्यामुळे मी मल्हार पिक्चर कंपनीच्या या प्रस्तावाला होकार दिला आणि हा चित्रपट आता लोकांच्या समोर येतोय.
निश्चितच. पण ज्या पद्धतीने आम्ही सगळं पाहतोय आताही तुम्ही म्हणालात की एक वेगळी टीम त्याच्यावर काम करत होती, मग तो सिनेमा तुमच्याकडे आला. सो अशा पद्धतीने एका लेखक दिग्दर्शकाकडे जो ऑलरेडी एक अष्टक करतोय अशा पद्धतीने सिनेमा घेणं, आणि तुम्ही नकारही दिला होता असं आमच्या कानावर आलं, सो हे सगळं कसं?
नकार नव्हता दिला, विचाराधीन ठेवला होता. कारण अष्टक ही प्रायोरिटी होती. आपण प्रेक्षकांना त्या पद्धतीची कमिटमेंट दिलेली आहे आणि शंभूराजांचा इतिहास मांडणं तितकंच गरजेचं वाटलं मला. आणि अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही गौडबंगाल नाही किंवा आधीच्या टीमबद्दल बरोबरची कुठल्याही प्रकारची थकबाकी नाही किंवा त्यांच्यामध्ये जे काही ज्याला म्हणू क्रिएटिव्ह मतभेद किंवा हे आहेत, या सगळ्याची पूर्णपणे क्लॅरिटी आलेली आहे दोन्ही पार्टीजना. अशी सगळी शहानिशा करून मग हा चित्रपट पुढे नेण्यात आला.
निश्चितच. पण शिवराय अष्टक हे तुमचं बाळ आहे, ते तुम्ही मोठं करतायत, त्याला घेऊन जातायत. आता तुम्ही म्हणाला जसं की शंभूराजेंवरती सुद्धा तुम्हाला काहीतरी अशा पद्धतीने करायचंच होतं, पण एक दुसरी टीम ती करते आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आहात. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला जॉईन व्हावं असं वाटलं नाही का? पार्टनरशिप असेल किंवा प्रोडक्शन वाईज असेल, फक्त लेखन आणि दिग्दर्शक म्हणून तुम्ही त्याच्यात?
मला नाही वाटलं असं. कारण याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांवरती कोणाची मक्तेदारी नाही, अगदी माझी सुद्धा नाही आहे.
हो.
त्यामुळे पण त्याची दुसरी बाजू अशी आहे की मला जसे छत्रपती शंभूराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज दिसतात तसे समोरच्या व्यक्तीला दिसतीलच असे नाही. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मतभेद होऊ शकतात आणि ते सगळे करणं छत्रपतींच्या विषयात मला आवडत नाही. त्यामुळे माझ्या मनात मला दिसलेले छत्रपती संभाजी महाराज मांडणं हे मला जास्त आवडणार होतं, त्यामुळे मी हे निवडलं.
भूषण पाटीलच्या सिलेक्शन विषयी बोलूयात. मगाशी त्याच्याशी बोलताना त्याने असं सांगितलं की त्याच्या आधी अनेक लोकांचे तुम्ही स्क्रीन टेस्ट केले, अनेक कलाकारांना तुम्ही बोलावलं, तर ते कलाकार कोण होते हे सांगितलं नाही सांगू शकत आपण इथे, परंतु भूषणचीच मग निवड काय याच्यासाठी?
अनेक कागदपत्रांमध्ये जे वर्णन मिळतं छत्रपती शंभूराजांच्या ग्रँडफच्या असेल किंवा इतर ठिकाणच्या असेल, तर त्यांच्या अंगापिंडाशी चेहऱ्याशी जुळणारं व्यक्तिमत्व भूषणचं आहे निश्चितच. आणि मेहनत घ्यायची तयारी आहे, कष्ट घ्यायची तयारी आहे आणि छत्रपतींवर अमाप श्रद्धा आहे, या निकषांवर त्याची निवड करण्यात आली.
निश्चितच. मी त्याच्याशी बोलताना त्यांनी असंही सांगितलं की याआधी अमोल कोल्हे असतील किंवा गश्मीर महाजनी असेल, ह्यांनी एक ह्या भूमिका साकारलेल्या आहेत, म्हणजे महाराजांची भूमिका साकारलेली आहे. सो त्यांच्याकडे न पाहता किंवा एक लोकांनी त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे किंवा त्यांनी ती भूमिका साकारली म्हणून आज लोक त्यांना ओळखतात. सो आता एक नवीन कॅरेक्टर त्या रोलसाठी आणणं आणि पुन्हा त्याला नव्याने सगळं उभं करणं, सो हे कुठेतरी चित्रपटाच्या एकंदरीत प्रोसेसमध्ये किंवा रिलीज नंतर हे थोडेसे वेगवेगळे पडसाद उमटतील असं तुम्हाला वाटतं का?
नाही, हे परत मी मागच्याच मुद्द्यावर येतो माझ्या, की मला दिसलेले शंभूराजे साकारायचे आहेत ना त्याच्यामध्ये, आणि ते अनेक लोकांच्या मनात जे आहेत त्याच्याशी मिळते जुळते असले पाहिजेत. आधीच्या सर्व अभिनेत्यांनी आपल्या कसदार अभिनयाने ती भूमिका एका उंचीवर नेऊन ठेवली आहे. मग डॉक्टर अमोल कोल्हे असतील किंवा गश्मीर महाजनी असतील, त्यांनी त्यांच्या अभिनयाने ती भूमिका उंचावर नेऊन ठेवली आहे. परंतु परत ती त्यांच्या दिग्दर्शक आणि कलाकार म्हणून त्यांचं स्वतःचं इनपुट या दोन्हीचा परिपाक आहे. मला माझं स्वतंत्र एक चित्र जे माझ्या डोळ्यासमोर येत आहे ते मांडायचं होतं, त्याच्यामुळे नवीन अभिनेत्याची मी निवड केली, ज्याच्यामुळे काय होईल की अमुक एक अभिनेता आधी याच्यात दिसला होता हे येण्यापेक्षा मला कुठल्या अभिनेत्यांनी ती भूमिका केली आहे, म्हणजे भूषण पाटीलनी केली आहे, गश्मीर महाजनींनी केली आहे किंवा डॉक्टर अमोलनी केली आहे, याच्यापेक्षा कुठला अभिनेता पडद्यावर दिसतोय याच्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराज दिसतायत का नाही याच्याकडे माझा जास्त कल आहे.
निश्चितच. आत्तापर्यंत जे फिल्म्स आलेले आहेत संभाजी महाराजांवरती ते थोडेसे व्हायब्रंट आहेत किंवा त्यांचा स्वभाव व्हायब्रंट आहे, ज्या पद्धतीने त्यांना दर्शवलं गेलेलं आहे ते थोडं व्हायब्रंटली आहे. सो आत्ता तुम्ही जे म्हणतात की तुम्हाला जे शंभूराजे कळले ते तुम्ही मांडणार आहात, तर ते कसे आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे तुमच्या लेखी?
कळलेच म्हणणं फार धाडसाचं विधान आहे आणि दोन्ही व्यक्तिमत्व अफाट आहेत, ते कोणीही कळलेच असा दावा करू नये. मी माझ्या बाबतीत बोलतोय, तर कळलेच असा दावा नाही आहे. मला जसे वाटतात, जसे समजतात किंवा जाणवलेत जसं की असं असलं पाहिजे बुवा, अशा पद्धतीचं रेखाटन असेल ते चित्रपटात बघून जास्त कळेल मी वर्णन करण्यापेक्षा.
निश्चितच. पण एकंदरीत तुमची कास्ट जर बघितली तर एक भूषण पाटील सोडल्यास इतर काही 2-4 नवीन आहेत, पण बाकी तीच आहे. म्हणजे जी तुमची शिवराज अष्टकाची टीम आहे. सो ही जी फॅमिली तुमची क्रिएट झालेली आहे, सो हीच फॅमिली घेऊन तुम्ही इतरही आता मुक्ताई तुमचा एक वेगळा सिनेमा सुद्धा येतो, तो संत काव्यावरती आहे. आता हे एक वेगळ्या पद्धतीची ऐतिहासिक फिल्म. सो हीच टीम घेऊन काम करणं, हीच टीम एक पद्धतीचं ग्रुपिझम किंवा मोनोपॉली असेही शब्द तुमच्या बाबतीत वापरले जातात बाहेर. सो याच्यावर तुमचं काय मत आहे?
असं ग्रुपिझम खूपच होतं इंडस्ट्रीमध्ये. आमची टीम त्याच्याबद्दल काही म्हणत नाही. हा एक भाग. दुसरा महत्त्वाचा भाग असा की कम्फर्ट झोन असतो प्रत्येक कलाकाराबरोबरचा.
बरोबर.
माझ्या सुदैवाने माझ्या कलाकारांना माझं मिशन कळलंय की मी काय करू इच्छितो, मी कशासाठी हे सिनेमे करतोय. त्यामुळे आत्ताही तुम्ही पाहिलं असेल की बिनदिक्कत उन्हात हे कलाकार बसले होते शिवरथ यात्रेच्या कार्यक्रमामध्ये. तिथे ते कलाकार म्हणून येत नाही, तिथे ते कार्यकर्ते म्हणून येतात. हे करू शकतात ते कलाकार माझ्याबरोबर टिकतात. जे नाही करू शकत, ज्यांना व्हॅनिटी हवी असते, ते नाही येऊ शकत माझ्याबरोबर.
<chuckles> निश्चितच.
सिम्पल.
पण पुन्हा एकदा महाराजांचाच विषय आहे म्हणून मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ज्या पद्धतीने त्यांना आतापर्यंत दर्शवलं गेलेलं आहे, तुम्ही म्हणाल की फिल्म तुम्ही बघितल्यानंतर तुमचं विजन लक्षात येईल, परंतु राजसन्यास सारखं नाटक मग ते गडकरींनी लिहिलेलं, त्याच्यावरती ज्या पद्धतीने त्यावेळेस आक्रोश केला गेला, मग ते कोर्टापर्यंत मॅटर गेलं, ह्या सगळ्या गोष्टी खूप आहेत महाराजांनी म्हणजे शंभू महाराजांच्या विषयीच्या. सो ह्या कुठेतरी तुमच्या डोक्यात सुरू असतात का, की ह्या सगळ्या करून मग तुम्ही चित्रीकरण करताय किंवा तसे बदल करताय किंवा पुढे काय आपल्याला सामोरं जावं लागणार आहे त्या गोष्टींना घेऊन, की जे आहे त्याला सामोरं जाऊन आपल्याला जे दाखवायचं तेच करायचं आणि लोकांसमोर आणायचं?
त्यामुळे आत्तापर्यंतच्या माझ्या सगळ्या चित्रपटांमधनं हे सिद्ध केलं की मी कुठल्याही प्रकारचा वाद उद्भवेल अशा प्रकारची कुठली कृती, कुठलाही शब्द त्या चित्रपटांमध्ये येत नाही. कुणाच्याही भावना दुखवतील अशा पद्धतीचं काम त्याच्यातनं होत नाही. शिवछत्रपती आणि शंभू छत्रपती हे एक प्रेरणास्रोत आहेत. त्या पद्धतीची मांडणीच माझी असते आणि त्याकरता आवश्यक ती सगळी कागदपत्र मी धुंडाळतो आणि तीच मांडण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मोह जे असतात ना, क्रिएटिव्ह मोह, की असं दाखवूया म्हणजे तसं होईल, तसं दाखवूया म्हणजे असं वाटेल, ते मी टाळतो. जास्तीत जास्त स्टिक टू the text ज्याला म्हणतो आपण, तशा पद्धतीचं नाट्य सादर करण्याचा प्रयत्न करतो.
निश्चित.
त्यामुळे मी माझं डोक्यात चालू असेल तर हेच चालू असेल की हे जे आपण लिहितोय याला आधार काय आहे, हेच चालू असतं.
निश्चितच. तुम्ही जे सिनेमे केलेत आतापर्यंत, तुम्ही अनेक इंटरव्ह्यूजमध्ये किंवा तुमच्याविषयी असं तुमचे जे सहकलाकार आहेत तेही म्हणतात की या सिनेमांमधून जी नवी पिढी आहे त्यांना काही गोष्टी शिकता येतील, काही गोष्टी समजतील किंवा असे काही जे रिसर्च करण्याची ज्यांना आवड आहे, जे काही प्रबंधिका तयार करतात किंवा ह्या लोकांना हे सिनेमे कुठेतरी आर्टिकल ठरतील का? तुम्हाला काय वाटतं? आणि तशा पद्धतीचे फिल्म झालेले आहेत का?
मी जास्तीत जास्त, मी जसं म्हणलं, stick to the text cinema बनवायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मला अनेक आता UPSCची मुलं भेटतात की आम्ही सिनेमे बघतो तुमचे आणि मग आमच्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातनं क्लिअर होतात. पण मी त्यांनाही हेच सांगतो की ते सिनेमे आहेत, काही मोजकी का होईना मला लिबर्टी नाईलाजानी का होईना घ्यावी लागते. अनेक मर्यादा असतात, चित्रमाध्यमाच्या पण काही मर्यादा आहेत. तर त्यामुळे तुम्ही काही असं समजू नका. तुम्ही पुस्तकं वाचा, ग्रंथ वाचा, अभ्यास ग्रंथ, साधन ग्रंथ ज्याला म्हणतात, साधन चिकित्सा नावाचा ग्रंथ जो वासी बेंद्रांचा आहे तो पहिल्यांदा वाचा. कारण कुठलं साधन योग्य मानावं कुठलं नाही मानावं हे पहिल्यांदा तो ग्रंथ आपल्याला सांगतो. अशा गोष्टींमधूनच तुम्हाला त्या गोष्टी कळणार आहेत. पण मला जाणवतं हे की निश्चितपणे हे चित्रपट इतिहासाची प्रेरणा देतात, जे माझा मोटिव्ह आहे.
निश्चितच. मध्यंतरी धर्मरक्षक कोणाला म्हणायचं ह्याच्यावरून खूप वाद उसळला होता. तुम्हालाही त्याची कल्पना असेल की संभाजी महाराजांना धर्मरक्षक किंवा धर्मवीर म्हणायचं की नाही ह्याच्यावर खूप मोठा वाद झाला किंवा अजूनही सुरू आहेत ते वाद. तुम्हाला काय वाटतं?
मी लहानपणापासून त्यांचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असंच घेत आलेलो आहे. म्हणजे मला त्याच्यात कुठेही काही वावगं वाटत नाही. आणि त्यांनी जी कृती केली, अल्टिमेट बलिदान जे केलं आपल्या सर्वांचं ओळख टिकवण्यासाठी, तर ते इतकं मोठं आहे की त्याकरता ते नामाभिधान असायला हरकत नाही. याच्या पुढे जाऊन मी थोडंसं असं म्हणेन की मुळात आपण अशा प्रकारचे वाद का उकरून काढतोय? त्यांची कृती आपण बघणार आहोत का फक्त त्यांच्या उपाध्यांमध्ये अडकून पडणार आहोत, याचा विचार समाज म्हणून करण्याची आपल्याला गरज आहे असं मला वाटतं.
निश्चितच. आता तुम्ही जसं म्हणालात की संभाजी महाराजांचं स्वतःचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे किंवा एक खूप भरमसाठ ते मोठं कर्तृत्व आहे त्यांचं. पण मग सिनेमाचं नाव शिवरायांचा छावा असं का?
कारण मी परत तेच म्हणतो की आपण आता खूप प्रिज्युडाइज, पूर्वग्रह दूषित चर्चा करतोय असं मला वाटायला लागलंय. त्याचं कारण असं आहे की सिनेमा पाहिल्यानंतर तुम्हाला त्याची प्रोसेस लक्षात येईल. शिवरायांचा छावा ही संभाजी महाराजांच्या राजकारणाच्या सुरुवातीची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये ते शिकताहेत, ते काही गोष्टी जे शिकलेले आहेत छत्रपतींकडनं आणि राजमातेकडनं त्या आठवत आहेत. त्यांचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत, सरसेनापती हंबीरराव असतील किंवा बहिर्जी नाईक असतील, यांच्या अनुभवाचा ते फायदा करून घेत आहेत. अशा अनेक गोष्टी त्याच्यात दिसणार आहेत. त्यामुळे चित्रपट बघितल्यानंतर याची चर्चा जास्त संयुक्तिक ठरेल असं मला वाटतं.
निश्चितच. पण या निमित्ताने रायगडला येता आलं पुन्हा एकदा तुमच्यासोबत. सिंहगड सर केला, आता रायगड सर केला, अनेक गोष्टी जाणून घेता आल्या. तुम्हाला अनेकांनी प्रश्न विचारला असेलच, रायगडावरचं तुमचं आवडतं ठिकाण कोणतं?
ते समोर दिसतं ते टकमक टोक.
मग तो काय आहे त्याची महत्व?
अत्यंत आवडती गोष्ट आहे. अत्यंत सॉलिट्यूड मिळतो, एकांत मिळतो, विचार करायला जागा मिळते, चिंतन करायला जागा मिळते. अनेकांना मनाने तिथनं ढकलूनही देता येतं.
अच्छा, म्हणून आहे का ती आवडती जागा?
<laughs> मनातल्या मनात.
पण ती तर कडेलोट करण्याची जागा आहे. मग ती इतकी हां.
पण तरी तिथे पीसफुल आहे. रायगडावरचा कण अन कण पवित्र आहे.
निश्चितच, निश्चितच.
त्याच्यामुळे तिथे प्रेरणा घेण्यासाठी मी येतो आणि टकमक टोक यासाठी आवडतं की तिथे खरंच कमालीचा एकांत तुम्हाला मिळू शकतो एका ठराविक वेळेला आणि तुम्हाला स्वतःमध्ये स्वतःचे विचार, स्वतःचं आत्मपरीक्षण, चिंतन या सगळ्या गोष्टी करता येतात आणि या मी अनुभवलेल्या आहेत.
हं.
माझा पहिला चित्रपट फर्जंद हा मी टकमक टोकावर बसून लिहिलेला आहे.
हां.
सो त्यामुळे ती आवडती जागा आहे माझी.
निश्चितच. आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. 16 तारखेला फिल्म येते आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Jai Shivray.
<chuckles> Jai Shivray.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.